आहे की तुम्हाला उत्तम घडता आलं पाहिजे, सर्वोत्तम बनता आलं पाहिजे आणि तुम्ही सर्वोत्कृष्ट झालं पाहिजे. यासाठी तुम्हाला जे जे करता येईल ते ते तुम्ही केलं पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही कोण बनता याच्यामध्ये एक अर्थ नाही, तुम्ही काय करता हे फार महत्वाचं आहे. तुम्ही कोण आहात हे महत्वाचं नाही, तुम्ही कोण होणार आहात हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाची जर कुठली गोष्ट असेल तर आम्ही ठरवलं पाहिजे आम्हाला काय व्हायचं आहे, आम्ही ठरवलं पाहिजे आम्हाला नेमकं काय करायचं आहे, आम्ही ठरवलं पाहिजे आम्हाला नेमकं कुठं पोहोचायचं आहे. हे ज्याला कळतं तो तिथं पोहोचतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. उदाहरणार्थ तुम्ही कोपरगावच्या बस स्टँडवर दिवसभर उभा राहिला, गाड्या येत आहेत, गाड्या जात आहेत. कुणीतरी सायंकाळी विचारलं, अरे दिवसभर बघतोय तू स्टँडवरच उभा आहे, तुला कुठं जायचंय का? गाड्या येत आहेत जात आहेत, तू कुठल्याच गाडीत बसला नाहीस, असं का? तो उभा राहणारा म्हटला, मला जायचंय खरं, गाडीची वाट पाहतोय हे खरं, पण कुठं जायचंय हेच माहिती नसल्यामुळं कुठल्या गाडीत बसायचं हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अनेकांच्या आयुष्यात सगळ्यात मोठी अडचण हीच होते, नेमकं जायचं कुठं हेच माहिती नसल्यामुळं गाड्या येतात आणि गाड्या जातात, आम्ही जागेवरच उभा असतो. ही आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. बऱ्याच लोकांचं होतं काय की निर्णय.